आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अनुकंपा भरतीच्या संदर्भातला आहे. विवाहित मुलगी ही अनुकंपा भरतीस पात्र आहे का, या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आज आपल्याला या शासन निर्णयाच्या माध्यमातून मिळणार आहे. अर्थात हा शासन निर्णय आहे सामान्य प्रशासन विभागाचा आणि दिनांक आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेरा. या दोन हजार तेराच्या शासन निर्णयात एक महत्त्वाची माहिती दडलेली आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सध्या दोन हजार चोवीस सुरू आहे. दोन हजार तेराचा शासन निर्णय आपण पाहत असताना या काळात मधल्या संदर्भात बरेचसे काही बदल हे झालेले असू शकतात, त्याचाही विचार आपल्याला करावा लागेल. आज मात्र आपण सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेराच्या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयाचा विचार करणार आहोत. तीन महत्त्वाचे संदर्भ आहेत, ते आपण स्क्रीनवर पाहू शकता आणि महत्त्वाची आहे ती प्रस्तावना. संदर्भाधीन क्रमांक एकच्या शासन निर्णयान्वये अनुकंपा नियुक्तीची सुधारित योजना अंमलात आली. अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र कुटुंबियांमध्ये दिवंगत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची पती, पत्नी, मुलगा किंवा अविवाहित मुलगी अथवा मृत्यूपूर्वी कायदेशीररित्या दत्तक घेतलेला किंवा घेतलेली मुलगा अथवा अविवाहित मुलगी दिवंगत शासकीय कर्मचाऱ्याचा मुलगा ह्यात नसेल व त्याच्या कुटुंबातील पात्र नातेवाईकाव्यतिरिक्त अन्य कोणीही अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र नसेल तर त्याची सून केवळ अविवाहित शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्यावर सर्वस्वी अवलंबून असणारा भाऊ किंवा अविवाहित बहीण, घटस्फोटित परित्यक्ता विधवा मुलगी बहीण ही नियमानुसार नेमणुकीस पात्र नातेवाईक मानण्यात येतात. यानुसार कर्मचाऱ्याची विवाहित मुलगी ही अनुकंपा नियुक्तीसाठी अपात्र समजण्यात येत होती. या संदर्भात श्रीमती अपर्णा झांबरे विरुद्ध सहाय्यक अधीक्षक अभियंता कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्प मंडळ व इतर प्रकरणी माननीय उच्च न्यायालय मुंबई, माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर अनुकंपा नियुक्तीसाठी विवाहित मुलीला पात्र ठरविण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. दिवंगत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबामध्ये फक्त विवाहित मुलगी हे एकमेव अपत्य असल्यास किंवा त्याचे कुटुंब फक्त विवाहित मुलीवर अवलंबून असेल अशा प्रकरणी दिवंगत शासकीय कर्मचाऱ्याची विवाहित मुलगी ही अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र राहील.
अनुकंपा तत्वावर नियुक्ती देताना त्या उमेदवारांकडून विवाहित मुलीच्या बाबतीत तिच्यासह तिच्या पतीकडूनही दिवंगत शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांचा तो अथवा ती सांभाळ करील असे प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र अनुकंपा तत्वावर एकदा नियुक्ती मिळाल्यानंतर तो अथवा ती उमेदवार कुटुंबियाचा सांभाळ करीत नसल्याचे आढळल्यास त्याची अथवा तिची शासन सेवा तात्काळ समाप्त करण्यात यावी. तरी या संदर्भात आवश्यक हमीपत्र नियुक्तीपूर्वी यापुढे उमेदवारांकडून स्टॅम्प पेपरवर घेण्यात यावे. अविवाहित मुलीला अनुकंपा नियुक्ती मिळाल्यानंतर तिचा विवाह झाल्यास विवाहाच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत तिच्या पतीकडूनही तसे हमीपत्र घेण्यात यावे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय हा आपल्यासमोर मी व्यक्त केलेला आहे. अर्थात हा शासन निर्णय दोन हजार तेराचा आहे आणि सध्या दोन हजार चोवीस आहे. या अनुषंगाने अनुकंपा नियुक्तीचे विविध शासन निर्णय जे मधल्या काळात आलेले आहे त्याचाही विचार करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेराचा हा शासन निर्णय आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.